नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. आपल्याकरता एक मोठी आनंदाची बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, आता या कर्मचाऱ्यांना मिळणार घरभाडे भत्ता फरक आणि याबाबत शासन परिपत्रक सुद्धा निर्गमित करण्यात आलेलं आहे. जाणून घ्या राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक सुद्धा करून आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व घरभाडे भत्ता फरक अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक पाठवले आहे. सदरील परिपत्रकामध्ये पुढील बाबींचा उल्लेख करण्यात आला आहे. मित्रांनो, जुलै दोन हजार एकवीस पासून महागाई भत्ता पंचवीस टक्के झाल्यापासून शासकीय कर्मचारी तसेच अनुदानित शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे घरभाडे भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. मार माहे ऑक्टोबर दोन हजार एकवीस पासून प्रत्यक्ष सत्तावीस टक्के प्रमाणे वाढ देण्यात आली आहे. मात्र जुलै दोन हजार एकवीस ते सप्टेंबर दोन हजार एकवीस या कालावधीची थकबाकी इतर शासकीय कर्मचारी यांना देण्यात आली. मात्र राज्यातील शिक्षकांना शालार्थमध्ये टॅब उपलब्ध न केल्याने ही थकबाकी देण्यात आलेली नाही. याबाबत तातडीने निर्णय घेऊन H R A arrears थकबाकी अदा करावी, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर अन्यायाविरुद्ध आंदोलन करण्यात येईल असे श्री बोरनारे, संयोजक मुंबई व कोकण विभाग यांनी संदर्भीय निवेदनाद्वारे संचालनालयास कळविले होते. त्यानुसार विभागातील किती शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा माहे जुलै दोन हजार एकवीस ते सप्टेंबर दोन हजार एकवीस या कालावधीचा घरभाडे भत्ता फरक प्रदान करणे बाकी आहे याचा आढावा घेऊन थकीत देयकांना संचालकांची प्रशासकीय मान्यता घ्यावी आणि लागणाऱ्या थकीत रकमेची मागणी अकरा माही अंदाजपत्रकात करण्यात यावी अशी सूचना विभागीय शिक्षण उपसंचालक यांना देण्यात आलेली आहे. सदर थकीत देयकांचा कालावधी हा एक वर्षावरील असल्याने शासन निर्णय दिनांक पंधरा जुलै दोन हजार सतरा अन्वये सदर थकीत देयकांना प्रशासकीय मान्यता घेणे बंधनकारक आहे. सर्व विभागाकडून माहिती प्राप्त झाल्यानंतर शालार्थमध्ये टी ए एरियर्स टॅब उपलब्ध करून देण्याची कार्यवाही करण्यात येईल याची नोंद घ्यावी. घरभाडे भत्ता वाढ आणि फरक. मित्रांनो, आता सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा पन्नास टक्क्यावर गेल्यामुळे पुन्हा एकदा घरभाडे भत्त्यात वाढ झालेली आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतनामध्ये घरभाडे भत्त्याची वाढ करण्यात आलेली आहे. आता सरकारी कर्मचाऱ्यांचा जुलै दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंतचे घरभाडे भत्ता फरक बाकी आहे. हा फरक केव्हा भेटतो याकडे कर्मचाऱ्यांचे लक्ष लागून आहे. मित्रांनो, आपल्याला माहित असेल की सातव्या वेतन आयोगानुसार पन्नास लाख आणि त्याहून अधिक लोकसंख्या असलेले क्षेत्र अशा एक्स श्रेणीतील कर्मचाऱ्यांना तीस टक्के दराने एच आर ए मिळणार आहे. पाच लाख ते पन्नास लाख लोकसंख्या असलेल्या शहर असेल तर त्यांना वाय श्रेणीतील कर्मचाऱ्यांना वीस टक्के दराने एच आर ए मिळणार आहे. तर पाच लाखापेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या ठिकाणी राहत असलेल्या झेड श्रेणीतील कर्मचाऱ्यांना आता दहा टक्के एच आर ए दराने मिळत आहे मिळणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.